Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
हिंदवी स्वराज्यासाठी लढणारा शूर योद्धा तथा पारगड किल्ल्याचे किल्लेदार रायबा तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थ जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीनं उमराणे येथील खंडोबा मंदिर ते पोहीनाला वस्तीपर्यंतच्या 3 किलोमीटर लांबीचा रस्ता दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यात आलं. उमराणा मावळखोऱ्यात जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीनं प्रत्येक क्षेत्रात लोककल्याणकारी उपक्रम मागील 30 वर्षांपासून अखंडपणे राबवले जात आहे. हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी अनेक ज्ञात अज्ञात सरदार, किल्लेदार, मावळे यांनी योगदान दिले. इतिहासातील उपलब्ध माहितीनुसार अशा शूर योद्ध्यांच्या कार्याचा परिचय आजच्या तरुण पिढीला करून द्यावा या उद्देशाने यावर्षी पारगड किल्ल्याचे किल्लेदार रायबा तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थ परसूल नदी तीराजवळील खंडेराव मंदिरापासून ते पोहीनाला वस्तीपर्यंतच्या 3 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेऊन ते यशस्वीरित्या पूर्णत्वास नेलं. गेल्या अनेक वर्षांपासून डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं नागरिकांना गावात येण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. विशेषतः वयोवृद्ध, आजारी व्यक्ती तसंच शालेय विद्यार्थ्यांना होणारा त्रास याची दखल घेऊन मित्रमंडळानं सदर रस्ता दुरुस्त करून दिल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. News bureau, KASMADE update, Malegaon.